Hello everyone, welcome back to my channel, welcome back to my another vlog. तर आज आहे शनिवार आणि आम्ही निघालो आहोत बाहेर. बरोबर सकाळचे वाजले आहेत अकरा. सगळं आटपून आटपता आटपता बाहेर निघायला उशीरच होतो. तर एनिवेज, आणि एप्रिल महिना चालू आहे, खूप ऊन आहे बाहेर आणि फ्लोरिडामध्ये तर खूप जास्त ऊन पडतं, because last इयरचा एक्सपिरियन्स आहे माझा आणि आता मेमध्ये तर खूपच जास्त ऊन असणार आहे. बट येस, आणि एप्रिल महिना आहे, ऊन आहे, तर ऑब्व्हियसली बीच तर केलाच पाहिजे. तर बस आज आम्ही निघालो आहोत बीचवरती. तर हा एक फ्लोरिडामधला खूप फेमस असा बीच आहे. तर या बीचचं नाव आहे क्लिअरवॉटर. तर हा बीच आहे टॅम्पा, सेंट पीट आणि सॅरासोटा यांच्यामध्ये, या तीन लोकेशनला सेंटरमध्ये येतो आणि हा बीच खूप जास्त फेमस आहे इकडे. आम्ही सुद्धा फर्स्ट टाइमच आलो आहोत, so let see, super excited. जास्त करून प्रिशाला खूप जास्त बीच आवडतात. ऑनेस्टली सांगू तर अ, शैलेश आणि मी इतके काही बीच लवर नाही आहोत, बट ठीक आहे, फ्लोरिडामध्ये खूप बीच आहे, तिकडे खूप जास्त लोक जातात बीचवरती वगैरे एन्जॉय करायला. तर म्हटलं की चला आपण पण जाऊया आणि बघूया कसा आहे तो, आणि मी त्या सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करीन, कसा बीच आहे वगैरे. अँड I hope तुम्हाला ते बघायला सुद्धा आवडेल. So stay tune. आता आम्ही जस्ट बीच जवळ पोहोचतोच आहोत. इतका छान दिसतो आहे हा. मध्ये एक ब्रिज आहे आणि बाजूला दोन्ही साईडला तो बीच दिसतोय. खूप सुंदर वाटतोय, मी तुम्हाला दाखवते. सो खूपच छान आहे, एकदम मोठा आहे हा बीच.
तर आम्ही जस्ट इथे पोचलो आणि खूप जास्त उशीर झाला इकडे पोचायला, म्हणजे खूप ट्रॅफिक पण मिळाली इकडे येण्यासाठी. आणि पार्किंग तर खूप फुल आहे इकडे, पार्किंगच बराच वेळ मिळत नव्हतं. आम्ही जस्ट शोधतोच आहोत पार्किंग इकडे तिकडे अँड फायनली एक निघाला, त्याच्या मागून आम्ही लगेच पार्क केलं. आणि मी इथे ट्रायपॉड घेऊन फिरते आणि वारा एवढा सुटलाय ना की हॅट राहतच नाही आहे डोक्यावरती. तर बस. आणि बीच तर खूप सुंदर आहे गाईज, खूपच सुंदर आहे. मी आता बीच जवळच जाते आणि एकदम नावाप्रमाणेच आहे, अगदी क्लिअर वॉटर. सो चला निघूया. तर मागे बघू शकता मस्त सगळीकडे व्हाईट सँड आहे आणि मागे सगळीकडे छान असे हे टेंट आहेत बांधलेले. सो खूप छान वाटतं एकदम, खूप मोठा बीच आहे हा. आणि इकडे उभे आहे सगळेजण, देवांश, प्रिशा वगैरे. ओ मस्तच आहे एकदम. मगाशी मी तुम्हाला दाखवलं लांबून, इकडे हे सगळे टेंट आहेत आणि इकडे मागे पण बघू शकता सगळीकडे टेंट आहेत. तर प्रिशाने पण आता इकडे चेंज वगैरे केलंय आणि आता बस जायचं आहे मस्त समुद्रात भिजायला.
काय शूज घालूया, चला शूज घाल.
आणि देवांश अजिबात काही मोड नाही, तो बघून घाबरलाय, तो डॅडीनाच चिपकलाय. <laughs> सो चल चलो. तर बीच खरंच खूप सुंदर आहे आणि खूप आज गर्दी आहे. आणि प्रिशा इकडे मागे खेळते. प्रिशा कसं वाटतंय? आणि येस खूप गर्दी आहे. बस जास्त काय मी माणसांना दाखवत नाहीये because you know आम्हालाच खूप जास्त ऑड वाटतंय, तरी पण सी खूप जास्त गर्दी आहे. आणि आज वातावरण आता खूप छान झालंय, ऊन कमी झालंय, त्याच्यामुळे की खूपच मस्त वाटतंय एकदम, जास्त उन्हाचे चटके नाही भासत आहेत. सो येस देवांश तू घाबरला? कशाला घाबरला? चला जाऊया पाण्यात ना, पाण्यात जाऊया ना.
हाय कर तेव्हा हाय कर.
काय नाही तुला नाही जायचं पाण्यात? तर तो घाबरला बघूनच, त्याला अजिबात उतरायचंच नाहीये खालती. पण प्रिशा मॅडमची मस्त एन्जॉय चाललेलं आहे, एन्जॉयमेंट चाललेली आहे.
आणि मागे बघू शकता मस्त बोटिंग पण चालू आहे. त्या लोकांच्या प्रत्येकाच्या स्वतःच्या बोटसुद्धा असतात. अं, ते विकेंड्सला घेऊन वगैरे येतात इकडे बीचवरती आणि मस्त बोटिंग पण करतात. आणि इकडे पेने सुद्धा घेऊ शकतो, बोट्स वगैरे आहेत. सो तेही ऑप्शन आहे, पण आम्ही ते घेत नाही आहे because Devansh असाच घाबरलाय, तर तो तिकडे बसणारच नाही. बट ठीक आहे, मॅडम प्रिशा एन्जॉय करतायत आणि मला सुद्धा छान वाटतंय बघायला इन पर्सन. खूप सुंदर आहे हा बीच. ए देवांश, देवांश काय करतो तू? काय करतो तू? खेळतो? हाय प्रिशू.
हाय.
देवांश, तुझं रबर कुठे गेला? कुठे गेला?
माझ्या हाय.
तुझ्याकडे आहे. Okay okay. तर बीचवरून निघालो आम्ही आणि आता आलो आहोत मॅकडॉनल्ड्समध्ये.
What do you want this one?
झालं असं की <laughs> प्रिशाला चेंज करायला तिकडे खूप जास्त गर्दी होती आणि मग आम्ही विचार केला की मॅकडॉनल्ड्सलाच येऊया, थोडंफार खायचंसुद्धा होतं. तर कारण का आता तीन वाजले दुपारचे, सकाळचं ब्रेकफास्ट करून आणि देवांशला दाल राईस वगैरे देऊन आम्ही आलो होतो.
त्याला पण दे त्याला.
तर म्हटलं की आता हिला पहिला चेंज करू दे आणि म्हटलं थोडंसं खा खाता पण येईल.
अरे त्याला दे त्याला.
तर आलो आहोत मॅकडॉनल्ड्समध्ये. बस आता पेटपूजा करायची आहे आणि निघायचं आहे घरी. आणि आता माझ्या मोबाईलची बॅटरीसुद्धा डाऊन होते. सो गाईज, आजचा ब्लॉग पण मी आता इकडेच एंड करते.
एक देऊ, एक
I hope तुम्हाला हा क्लिअरवॉटर बीच बघायला आवडला असेल. खूप सुंदर बीच होता, पण खूप जास्त गर्दी होती, त्याच्यामुळे मुलांनीच तेवढं एन्जॉय केला.
व्हेरी गुड. हा, सॉस पाहिजे?
आम्ही तर दोघं बसूनच होतो.
सॉसमध्ये खातो?
जसं की आम्ही बोललीच की आम्ही ना अजिबात असं काही बीच लवर नाही आहोत.
सॉसमध्ये? हा, हे बघ सॉसमध्ये. हे बघ, हे बघ, हे बघ.
सो येस, मुलांनी एन्जॉय केलं तर बस खूप छान वाटलं.
हे बघ, असं बुडवून खायचं हे बघ.
सो चला तर मग भेटते अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये, एक असं असाच एका छानशा व्हिडिओसोबत.
ये come on come on come on come on. Very good. हे घे, बुडवून खा मग.
तोपर्यंत guys take care, bye bye.
त्याच्यामध्ये डिप करून.